बेटा श्रद्धा, तुला या चक्रव्यूहाने गेलं गं. प्रिय श्रद्धा, आत्ता गोड आशीर्वाद देखील नाही देऊ शकत, नाही ना यशवंत हो म्हणू शकत. या सगळ्या आशीर्वादांच्या पलीकडे गेलं माझं बाळ. श्रद्धा, माझी देवावर खूप श्रद्धा होती. म्हणूनच मी तुझं नाव श्रद्धा ठेवले. हो, मी होते मी देवभोळी, देवभक्त. बाळा, तुला नऊ महिने उदरात जपलं. अगदी तुझ्यात तयार होणाऱ्या एक एक अवयवाची मी साक्षीदार आहे गं. तू जन्म तुझ्या बाललीला यात मी माझे बालपण उपभोगून घेतले. लहान होतीस तेव्हा माझ्याशिवाय पान तुझे हलायचे नाही. झोपायला मी, घास भरवायला मी, शाळेत सोडायला मी. मोठी होत होतीस, हुशार होतीस. परिस्थिती बेताचीच आपली, पण तुझे लाड कौतुकात कुठे आम्ही कमी नव्हतो. वयानुरूप तुझे जग बदलले. आईच्या विश्वातून बाहेर पडून मित्रमैत्रिणीत जास्त रमायला लागलीस. थोडा मोकळेपणा मी तुला दिला. पप्पा म्हणायचे, मुलीची जात आहे, इतके मोकळे नको देऊस. त्यामुळे नेहमीच आमच्यामध्ये वाद व्हायचे. कदाचित या घरातील वातावरणाचा तुमच्या मनावर परिणाम व्हायचा. नेहमीच माझे मन साशंक असायचे. खूपदा अशा छोट्या मोठ्या गोष्टीमुळे आमच्या दोघात वाद व्हायचे. श्रद्धा, तुला मोकळीक दिली खरी आणि त्याचे परिणाम आम्ही दोघे विभक्त झालो. तू मोठी झाली आणि तुझे जग आत्ता पूर्णच बदलले. सुरवंटाचे फुलपाखरू आता वेगळ्याच विश्वात रमायला लागले. कमावती झालीस आणि मग पैसा तुझ्या हातात खेळू लागला. कारण वयाने मोठी झालीस, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ लागली. थोडे विषयांतर, पण या सोशल मीडिया वरदान तितकाच शाप गं. अगं असे कसे केलेस? न पाहता एका सोशल मीडिया तो तुला हाय हॅलो करतो, थोडी तुझी तारीफ करतो, लगेच तो तुला आपलासा वाटतो. कधीही न भेटता आणि चोवीस तास सहवासात राहणारे परके. अगं हे आम्ही खूप उन्हाळे पावसाळे पाहिले म्हणून तुला आवरण्याचा प्रयत्न केला. धर्म पण आडवा येत होताच. तू चक्क आम्हाला धमकी दिलीस, करेल तर याच्याशी लग्न करेल. जन्मदात्याला बोललीस मुलगी मेली म्हणून समजा आणि तडकाफडकी निघून गेलीस. कुठे कमी पडलो आम्ही म्हणून इतक्या तडकाफडकी नातं देखील तोडलंस. तू निघून जाण्याने मी खचले. बाहेर कोणाला तोंड देखील दाखवू शकत नव्हते. जो तो आपल्या घराकडे बोट दाखवतो आहे असेच मला वाटायचे. अन्न पाणी गोड लागेना. माझ्यामुळेच हे हाल झाले असा टिपका तुझ्या वडिलांनी माझ्यावर ठेवला. मग तेही घर सोडून दुसरीकडे राहू लागले. तुझ्या लाडक्या भावावर याचा परिणाम होत होताच. मी हे सगळं धक्के सहन नाही करू शकले आणि त्याचा परिणाम शरीरावर झाला. एक दिवस माझा देवच शेवटी माझ्याकडे आला.
चल येतेस का मला विचारू लागला. मी तरी कोणामध्ये अडकणार? छोट्याच्या जबाबदारीचा विचार न करता माझाच स्वार्थ साधला. मी देवाला हो म्हणाले आणि अनंतात विलीन झाले. बाळा, आज तिथून हे माझे मनोगत खास तुझ्यासाठी. वाटतं तितके सोपे नाही गं. तुमची पिढीला सगळे कसं सोपे वाटते, पण तसं नसतंय. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाशी तुमचे काही देणे घेणे नसते. बाळांनो, पहिले आईवडिलांचे मित्र बना. ज्या समाजात राहतो त्या समाजाचे पण आपण काही देणे लागतो हे विसरू नका. आज ज्याच्यासाठी तू घरदार सोडले तो तरी तुझ्याशी एकनिष्ठ होता का गं? सांग, कोणाचे भले झाले? तुझे ना आपल्या कुटुंबाचे? जाणारा जातो, मागच्यांना त्याच्या कर्माची फळं भोगायला लागतात. आज ज्या बाबांना बोलली होतीस तुमची मुलगी मेली म्हणून, समजा बाळा तेच कटू सत्य झाले. पण तुझा बाबा तुला रोज सोशल मीडियावर तुझे काही ना काही अपडेट बघून मनाचे समाधान करून घ्यायचा. त्यामुळेच बरेच दिवसात तू सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नव्हतीस म्हणून बावरला आणि तुझा शोध घेऊ लागला तेव्हा हे विदारक सत्य समोर आले. बोलून जाता गं तुम्ही, पण आईबाप आहोत. तुमचे बोलणं काळजाला लागते. अगं साधे खेळताना पडलीस आणि थोडं गुडघ्याला खरचटले तरी जीव कासावीस व्हायचा आमचा. शेवटी काळजाचा तुकडा. तुझे वागणे बघितले की मनाशी म्हणायचे, आत्ता नाही कळणार, आई होशील तेव्हा कळेल. नशीब इतके बलवत्तर, तुला आई काय कोणतेच सुख लाभले नाही. आज तुझ्या शरीराचे तुकडे करणारा नराधम एकेकाळी तुला जवळचा वाटत होता. त्यांनीच तुझा घात केला. बाळा, या आंधळ्या प्रेमापायी जीवाला मुकलीस. जंगलात तुझ्या शरीराच्या तुकड्यांना हुकताना जंगली श्वान पण क्षणभर स्तब्ध झाले असतील नक्कीच. कोणाच्या तरी काळजाच्या तुकड्याची ही अवहेलना केली म्हणून त्या मुक्या श्वानांनी सुद्धा त्या तुकड्यांवर अश्रू गाळले असतील. न तोंड लावता बाजूला उचलून ठेवले असतील. हे पुरावे हाती लागून तुला न्याय मिळावा हीच त्यामागची त्यांची देखील सद्भावना नक्कीच असणार. कितीही चुका झाल्या तरी आईबापच त्या पोटात घालतात. वाट चुकलेल्या वासराला घराची वाट दाखवतात. म्हणूनच माझ्या मागे तुझा बाबा तुला शोधत होता, कारण तो देखील तुझ्यासाठी तितकाच हळवा होता. सापडलीस पण कोणत्या अवस्थेत? आहेत तुझ्याकडे उत्तर?
तुकडे विखुरले जंगलात, पण तुझा आत्मा मात्र आला बघ धावत, विसावलं माझ्या मांडीवर. बोल आता तरी. माणसा ओळखायला शिक, जरा माणसा ओळखायला शिक. माझ्या लाडक्या अनेक श्रद्धांनो, एकच सांगते, आईबाप दुश्मन नाहीत, ते हितचिंतक आहेत. सोशल मीडियाच्या जास्त आहारी जाऊ नका. कोठेही अति तिथे मातीच. एक श्रद्धा गेली, अशा अनेक श्रद्धा या मार्गाने चालत असतील तर वेळीच सावध व्हा. स्वतः उद्ध्वस्त होऊ नका. मोह क्षणाचा असतो, त्यामुळे आयुष्यभराचा तो पश्चातापच भोगावा लागतो. न्यायदेवतासुद्धा आंधळी असते. शेवटी श्रद्धा श्रद्धा कोणावर ठेवायची? आज श्रद्धा या शब्दाची व्याख्या काय हे जाणून घेतली असतीस तर आज या श्रद्धावर ही पाळी आली नसती. आफताबला हा मोका मिळाला नसता. फक्त प्रत्येक श्रद्धेने अपरिचित व्यक्तीवर विश्वास ठेवताना त्यात हा आफताब तर नाही ना याची कसून तपासणी करावी, हीच कळकळीची विनंती. आपल्या मुलांवर चांगलेच संस्कार करतात, पण मुले त्यांच्या संस्काराचा गैरफायदा उठवून असे गुण उधळतात. त्यातलाच हा एक आफताब. दोष कोणाला द्यायचा? पण शेवटी सगळे आफताब नसतात. फक्त माणसे ओळखायला शिकले पाहिजे. टीप: लेखक लेख काल्पनिक आहे. काही संबंध या प्रकरणाशी मिळतेजुळते असतील तर तो केवळ योगायोग समजावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.